चाणू, जेवलीस? चाने, रुसलीस तू मी आहे नाही म्हणून? ए सोने, किचनमध्ये काय करतीस बाई? चल नको तू, चला चला चला, आपण बाहेर जाऊया. चल चल चल. नाही येणार? ये, येणार आहेस होय? मग चल की. खाऊ आणले आकर. <laughs> चला बाहेर, चला बाहेर. चल, नाही येणार? चल ग बाई, चल ग बाई. का आज किचनमध्येच बसणार? सोने, का झालं सोने? ए सोने, तू काय खाल्लंस आज? चिकन? मग काय खाल्लंस? मटन? मग काय खाल्लंस? माशू? आज चिकन खाल्लं का मटन? रागाची मावशी, काय खाल्लंस ग सोने? जेवायलाच नाहीस तू? <laughs> सोने, काय झालं? कुठं जातीस तू? मी कडी लावली या. जाणार आहेस बाहेर? जा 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 जा. काढ कडी. <laughs> कडी आहे, कडी आहे, कडी आहे, कडी आहे. कुठं कुठं पळणार आहेस तू? आलो मी, आलो आलो. ए सोने, आता खेळात आली, आत्ता आली ग. सोने, पळ पळ पळ. अगं बाई, कुठं गेली ग ती? ए राधा, पळा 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 पळा. <laughs> बाहेर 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 पळा. हा, मी आलो बघ. राधू, ए सोने, ये. कुठं गेलं ग नकट? चल, मी निघालोय बाहेर. येणार येणार येणार? जाऊया, चला. दार उघडूया आणि फिरून जाऊया, फिरून. टुक. येणार तू सोने? आला आला आला. हे बाई, इथनं आले बाई बघ.
<laughs> परत परत हा आलं. सांग की तू काय खाल्लं, चिकन मटन का मासं खाल्लंस? सोने ह्याला लागलंय बाहेर जायचं याड. ती भाजी बोलली होती चानू य, जा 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 जा, तुला खाऊ द्यायला लागली पळ. हा
काय करू का?
भात वाढलाय बघ का.
का?
नको नको तर चला बाहेर. माझ्या मागणं का सोने? मला मारणार तू मला? हे बघा कसं राग, कसं कसं राग येतात बघा. बघू बघू चेहरा बघू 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 जरा चेहरा दाखव बघू. चिडलंस का तू माझ्यावर? हा असं पळत पळत का आलंयस? सोने आता मी आज जातो हळूच, नाही तर तुम्हाला मारणार. येऊ नकोस हा, येऊ नकोस माझ्या मागणं.
काय करते? दारू
येऊ नको येऊ नको येऊ नकोस.
दारू काय?
बाई मी निघालोय. पकड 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 पकड. हा आता इकडनं इकडनं थांब, मी तिकडे फिरतो तरी थांब, फिरू दे तरी मला गोल. हा हळूहळू ये, हळूहळू. हा
अक्कल पाहिजे आता पण.
थांब आता मी तिकडे जातो. हा हे बघा चिडक चिडक चिडक. मी थांब, मी बोलवलंय.
टाक बाबा डोक्यात एक लागत त्यांच्या.
थांब मी बोलवलंय.
टाकू नको असं.
ये आता ये
तुझं बघ येईल.
सोने ये ये बाश झाला गेला राग.
काय? त्या हे बाय, हे बाय, हे बाय.
हा खेळ खेळ तुझा तू खेळ. दमला दमला आमचा रागाचा <clears throat> पोरगा दमला.
त्यानी
आजी कशी म्हणते बघ, चानू सोनू सोनू डोळं कसं मारते बघूया.
सोनू डोळे मारते बरोबर. ना
सोने
तिच्या मांडीत कसं पाहिजे.
चला बाय, मी जातो बाई.